अय मित्रांनो नमस्कार नमस्कार. शेळ्या मिळवाय चालू आहे बघा. ही बोकाड ही दारातच आहे बघा, बांधलं या. काय करू आता, हे कसलं शिळी काढू. ही आहे शिळी, चल. ही आहे शिळी, चल. ही आहे शिळी, चल. आणि अजून एक कुठे गेली पालखी?
तीन झाली, अजून एक राहिली की ग.
होय होय, अगं ही एक आहे.
चार.
चार शेळ्या झाल्या बघा.
बघा चार शेळ्या येल्या बघा आपल्या रानात आल्यापासून.
शे- रानात आल्यापासून तर चार शेळ्या गेल्या.
तरी सुधारल्या का शेळ्या इथं आल्यापासून?
होय होय, तीन बोकडा एक पाटरू झालं.
देताय शिळी एक पाहुणं.
अहो शेळी आता नाही बाबा शेळी द्यायची.
हा
आव ती आठ करते काय होती म्हणून
शिळी चांगली आहे व.
कुठली तुम्हाला आवडले सांगा.
ती ही शिळी मोठी द्या एक अहो गाबणी.
अहो ती तर शेळी माझी आवडती शेळी आहे नी. बघा तिची शिंगण कानन. अहो ही शेळी नाही म्हणलं तर वीस हजार रुपयाची किंमत होती.
देतो मग वीस हजार द्या तेवढी.
नाही नाही नाही, अहो माझी काही नाही शेळी, ती बोकड होती म्हणून तुम्हाला दिली हो.
एक चांगले द्या अहो.
बघा खांडवा सुधारला का नाही खांडवा?
खांडवा काय एक नंबर झाला हो आता.
हा
खांडवा एक नंबर झाला.
नाव तुम्ही मागाय आलाय वे.
मी म्हटलं पाहुण्याने एखादी दिली तर बघावं.
काय करायचं या?
अहो देऊन कसं चालू आहे मग मी राखू काय आता? अहो या जनावरासाठी तर मी घर सोडून आलो पाकीकडं.
नाही, सगळ्याच खंडवा घ्या. होय पाहुणं, मस्त शेरड्या सगळेच घ्या.
सगळ्यांना एक शेळी जर आपली द्यावं.
चार पाच लाख रुपये, दहा बारा लाख द्या, सगळेच खंडवा घेऊन जा वाटलं. काय आम्ही आले रस्त्याने माघारी जातो.
बाई चार शेरडे गेलीत बघा, तीन बोकड आणि एक पाटरू झाले. तुम्ही नेली तर आता ही दुसरा खांडवा वाढायला लागला अजून.
वर दुसरा खंडवा झाला.
हाय ते का बरी शेरड?
शर्ट चांगले द्यावं. शर्टाला काय तूर आहे, मटकी
आणि हवा ही बारकी करड आहे ती. हो ही आता झालेली पिली आहे ती. पिली बरी आहे ती का?
पिली चांगली द्यावं.
आता ही पिली जी काय आहे बघा, आता लगेच नाही
हा लगेच काय मग.
शिमग्याला
हा शिमग्याला आता होळी पेटवायची मग ही काही ही कोरडू लय भारी झाली.
हा.
दंडी आहे दंडिया.
या काय हो.
हा प्रत्येकाला दूध पुरतीत बघा. आता काय नाद का एक तर लय भारी आहे टिक्क जरा आमलं या.
ते कालच जन्मलं या.
अहो चंद्राची कोर पाहिजे होती, काय सांगायचं तुम्हाला. ह्या शेळीचं कोरड आहे बघ कसं आहे, बरे आहे ना करड.
कर चांगलं
अहो सकाळ दिवस उगवला काही राडा जाय मिळवायचा. काय काय पियत नाही ती, पण दूध काढावं लागते ती शेटाची लय होती दूध. सकाळ सकाळ पारी लय राडा येतो या.
लय राडा म्हणजे काय थोडा राडा आहे बे. वैताग घेऊन गेला या. ही पाहुणा आता काय शेळीच मागायला लागले रे.
चांगल्या म्हटलं एखादी द्या आपली शेळी एक द्या म्हणतोय तर.
हा नाही पाहुण शेरड म्हणजे आता शेरड थोडी राहिली बघा. ही करडी केल्यापासून वाघर मुखळी झाली बघा. हो काही किती कमी झाली बघा बरं. नाही ह्या आले आले गच्च भरली होती, वाघर मोडून बाहेर येतील असं वाटत होतं.
बोकड बी आहे बघा चांगला पट्ट्याचा.
बोकड चांगला, एक नंबर बोकड आहे.
बोकड द्यायचा आहे बघा.
बोकड द्या मग, तू रोख वीस हजार देतो.
वीस हजार नाही बोकडाला तुम्हाला बोकाड बघा गे, लांबारच्या लांबार आहे बोकड, लांबड्या कानाचा बोकड आहे तुम्हाला सांगतो, एकदम भारी बोकड आहे. घ्यायचं आहे का तुम्हाला?
घे जाय तर म्हणून आलोय मी.
अहो सत्तर हजार रुपये द्या आणि घेऊन जावा.
तीस हजार रुपये देतो बघा.
किती?
तीस हजार.
सत्तर हजार रुपये द्या आणि घेऊन जावा.
नाही नाही, तीस देतो तीस.
तीसला नाही परवडतो.
ते बी लांबडा आहे जरा चांगला आहे म्हणून.
अहो कोंबड चालले हजार रुपयाला आता, तुम्हाला माहित असेल कोंबड चालले हजार रुपयाला झाले नाही. कोंबडीचा अंडा तर पंधरा रुपये झाले या देशी.
झाले की.
आणि मग आता बोकड केवढा राव. आणि आता थंडीच्या दिवसात मटण महाग झाली ती. आणि कसा आहे बोकड, एक नंबर बोकड आहे, खायला चांगला आहे. मका खातंय, तूर खातंय, कडधान खातंय, काय पाहिजे ते खातंय. घ्या सत्तर हजार रुपये, वाटल्यास अजून चार पाच हजार कमी करतो.
हाय सगळा खांडवा का म्हणजे आपण जाऊ रोजगाराला त्यांच्यात डुबी मिरचीची ही करायला खुडायला, मग तुम्हाला कळल काय आवाज जनावरासाठी एवढी वागर घेतली.
अगे शेरड नाही म्हणतो मी, बोकुडी काय म्हणतोय का?
मग आणि परत दुसऱ्याच्यात अजून बोकाड आणायचं आपल्याला. कुणाच्या बापाने सांगितलं असतं खेळ करा.
अगे सत्तर हजार किंमत सांगितली की मी,
हा देताय ना सत्तर हजाराला.
सत्तर नाही, तीस देतो बा, तीस.
हा सत्तर हजार देतोय काय कोण व? तुम्ही तर द्याल का?
सत्तर हजार द्यायचं मग दुसरा एखादा आणायचा, बारका एखादा. मग
बारका मग चार पाच हजाराचा आणायचा आपण. हुशार आहे अहो तुम्ही, टेक्निकल आहे. काय करायचं हाय असं राहू दे आपला खंडवा. ते आठ करड होती त्यातलं बी एक नेलं होतं म्हणून एकूण टाकली. आता काय करायचं, हे एवढं हाय तेवढं आपल्याला नको. हात पाय मोकळे व्हायला तरी फिराय असं गरा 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 गरा.
अगे ही ठेवायची वस्तू नाही, शेरड महत्व.
हा इकायची वस्तू आहे.
शेत ठेवली तर चालतंय, त्याचं उत्पन्न वाढतंय.
नको नको नको, लय गोड आहे बोकड.
ही बोकड विकायचं का? मग पाहुणं बोला की अजून काय
आता लय होते दाव मस्त येते यावं.
<laughs>
मशीद आहे का?
मग हो.
अहो मसाई किंमत तीन तीन लाख रुपये झाली आहे आणि तुम्ही सांगायला मशीद
हाय बरोबर.
म्हैस घेताय का पाहुणे एखादी?
आहे.
मग होय मग.
रेडी हाय बघा पहिला रो. आता पाच सहा महिने आहेत मग.
हा अजून चार महिन्यांनी बघा रेडी विकायची.
हं असलं तर घ्या मग,
हा रेडी तुम्हाला देतो बघा ठरवून.
घ्या मग चांगली बघा. अं, चांगली आहे रेडी बी.
रेडी चांगली आहे बघा, पहिला रोज आहे.
घेत असलं तर घ्या मग. घेताय का सांगा.
नाही पाहुणे म्हणत रेडीच नाही, बोकळच म्हणत आहे.
बोकाड बसलंय.
बरोबर आहे बोकड.
<laughs>
पाहुणे म्हणते रेडी किंमत लय होणार असं.
हं. रेडी किंमत आहे की दीड दोन लाख रुपये. पहिला रो आहे ती.
मग काय काय पाहुणे घेत नाही तर वाघ बांध आता, बांध आता, कसेच पाहुणे घेते ते.
बांधू काय? कशा पाहुण्याला द्यायचंय?
अहो दिनाय तुम्ही जमून लय पैसे सांगायला लागला.
अहो पाहुणं मेन म्हणजे आमच्या हातातच नाही, ते भाऊजीच्या हातात आहे. भाऊजी गेले ते फिरायला, पुन्हा गेली कापड धुवायला. तुम्हाला कवा मी किंमत सांगावी, यांनी सत्तर हजार म्हणला. आणि हे भाऊजी आमचं बोकड विकत नाही मेन म्हणजे, त्यामुळं राहू दे यांच्या आमच्या बाजारात.
नाही तरी पण मी भा भावाला नाही तर माघारी बघू मग.
आय बसा गपची बा, काय बी कान भरू नका भावाचं. इकाय जाय सगळाच खांडवा, सगळाच खांडवा इकायला घेऊन जावा मग. वाघर सकट, वाघर सकट घेऊन जावा तुम्ही, काय नको टाका पैसे जावा घेऊन.
सगळं.
एकटाय का सगळा खांडवा मग? होय व मग कशाला बोकाड ऐकताय व?
खांडवा विकून का चालेल काय? आलं पैसे तर तेवढं द्यायचं आहे, नाही येणार तर राहिलं.
काय करायचंय? नको नको.
आता काय बोकड काय एवढा एकटा काय खाऊ करतोय आपल्याला? चांगला खांडवा बोकड कसा दिसतोय बघा भाई.
हा मित्रांनो, घेताय का तुम्ही बोकाड? पंच्याहत्तर हजाराला आमचं बोकाड.
ए चेष्टा लावली का इथं?
चेष्टा नाही हो, मित्राचं सांगते मी. हे काय पाहुणं जुळवून घे नाही तर बी आणि ह्यांनी दि नाही तर बी. मग तुम्ही घेताय का पंच्याहत्तर हजाराला बोकाड आमचं? घेत असलं तर लगेच गाडी पकडून या.
आणि तुम्ही खरी किंमत सांगायची किती असेल, कितीपर्यंत जाईल बोकड आमचं.
हा किंमत खरी. आणि तुम्हाला हसायचा मुद्दा काय आहे सांगा तुम्हाला, मी म्हणली म्हणून, पण हे खरंच अजून आलेलं बरं का करड न्यायला, पण आम्ही काय इकत नाही. करड होती तेवढी इकली. ती म्हणते ती एखादी शिळी द्या, एखादं बोकाड द्या. तर सगळ्या तर खांडवा देत बसलं तर आम्ही काय करायचं? रोजगारात लावायची पाहिजे.
अगं ती ये झालेली शिळी मागती ती
नाही शिळी बी देत नाही. शिळी तर आवडलोय मोठी आहे की ती, तीन तीन करड होते तिला. आणि का करायचं तसल्या शिळीला इकून व? नाही नाही इकत नाही आम्ही.
पाहू ना.
हा
मग काय आता बायको बी नाही म्हणते ऐकायची, आणि आता काय चालत नाही बघा, शिळी तर नाही म्हणते बघा.
मग बोकड द्या तेवढं.
बोकाड बी आता नवा तेवढं पैसे घेत नाही तो.
<laughs> तेवढं बा पैसे द्या पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर हजार रुपये कशाला अजून. आणि जावा घेऊन बोकाड मग देते लगेच सोडून.
तीस हजार देतो, तीस हजार.
नको नको तीस हजार आहे काय ती पाली बाजावी. नको नको. ते म्हशीला बी असंच दिरानं माझ्या गिरायक आणलं होतं, पण मी नेऊन दिलं नाही बादरणीनं. अगं म्हैस शिंटते या सात सात लिटर दूध पिळते मी या त्या म्हशीचं. हा.